तुझंही बरोबर आहे. म्हणजे आपण जर दोघं इथं बोलत बसलो आणि तुझ्या ताईने किंवा भाऊजीने बघितलं तर विनाकारण आपल्यावर संशय घेतील. हा, तुझंही बरोबर आहे. मग आपण एक काम करू रागिनी, रागिनी ते गार्डन आहे ना, गार्डन मध्ये जाऊ आपण, तिथं निवांत बोलू.
एक काम कर विजय, तू समोरून मी मागून आले.
नाही, चल ना आपण बघ, आपण गार्डन मध्ये बोलू.
अरे माझा ऐक ना, तू समोरून मी मागून आले. तू जा, मी मागून आले.
नाही नाही, तू चल माझ्यासोबत.
अरे तुला एकदा जा म्हटलं ना, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला? Just get lost.
हे, तू मला धक्का दिलास, तू धक्का दिलास मला. नाही रागिनी, माझा विश्वास बसत नाही की तू मला धक्का दिला. मला माहिती आहे तू माझ्यावर खूप प्रेम करतेस. कदाचित तू माझी गंमत तर नाही करतेस. नाही रागिनी, मला माहिती आहे तू माझी गंमत करतेस.
विजय सोड मला. विजय सोड म्हटलं ना, विजय सोड म्हटलं ना, विजय सोड.
रागिनी, तू माझ्यावर प्रेम करतेस, खूप प्रेम करतेस.
I said leave me. Just get lost. मला पुन्हा तुझा थोबाड दाखवू नकोस. आलास तसाच चालता. ऐक.
नाही रागिनी, तू माझा किती अपमान केलास, माझा किती तिरस्कार केला, तरी सुद्धा माझ्या मनातील तुझ्याबद्दलच कच्चूभरे प्रेम कमी होणार नाही. हे मी मी तुझी त्याच बगीच्यामध्ये वाट बघेन. मला माहिती आहे तू नक्की येशील, मला माहिती आहे तू तू नक्की येशील. हे रागिनी, येशील ना बगीच्यात? मला माहिती आहे.